दुसऱ्या कसोटी मालिकेत भारतानं इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवलाय. भारतानं इंग्लंडचा तीनशे छत्तीस धावांनी धुव्वा उडवला. या विजयासह कसोटी मालिकेच्या गुणतालिकेत भारतानं एक एक अशी बरोबरी केली आहे. या सामन्यात कर्णधार शुभमन गिल हा विजयाचा शिल्पकार ठरलेला आहे. शुभमन गिलनं दोनशे एकोणसत्तर धावा केलेल्या आहेत, तर दुसऱ्या इनिंगमध्ये आकाशदीपनं सहा विकेट्स घेतल्या. इंग्लंडची दुसरी इनिंग दोनशे एकाहत्तर धावांवरच संपुष्टात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर काणे, सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, काय सांगाल, काय अपडेट्स आहेत?
ब्रिगेडचा हा ऐतिहासिक असा विजय म्हणता येईल. बर्मिंगहॅम ही टेस्टमध्ये अगदी पहिल्या सेशन पासून भारताने वर्चस्व गाजवलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गिलच्या नेतृत्वात अगदी लिडिंग फ्रॉम the front अशा पद्धतीने गिलने नेतृत्व केलं. चारशे तीस धावा एकट्या त्यांनी दोन्ही इनिंग्सच्या मिळून काढल्या. पहिल्या इनिंगमध्ये दोनशे एकोणसत्तर आणि दुसऱ्या इनिंगमध्ये एकशे एक रन एकशे एकसष्ट रन्सच्या त्यांनी केले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वीस विकेट्समध्ये ज्या सतरा विकेट्स आहेत त्या भारताच्या दोन बॉलर्सनी घेतल्या. एक आकाशदीप आणि मोहम्मद सिराज या दोघं बॉलर्सनी अतिशय भेदक असा मारा केला. आकाशदीपने दुसऱ्या इनिंगमध्ये त्या अक्षरशः इंग्लंडच्या फलंदाजांचा पळताभुई थोडी केली होती आणि तब्बल सहा विकेट्स काढल्या. भारताने अगदी दणदणीत असा हा विजय मिळवलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंग्लंडमध्ये हा विजय मिळवून भारताने मालिकेत सुद्धा एक एकने बरोबरी साधलेली आहे.
हो, निश्चितच धन्यवाद अमर या सविस्तर माहितीसाठी.